सृष्टी स्थिती विनाशानाम शक्तिभूते सनातनी गुणाश्रये गुणमये नारायणी नमोस्तुते. अर्थात हे सनातनी शक्तिरूपिणी, सृष्टी, स्थिती आणि संहार यांचे कारण तुम्हीच आहात. गुणांना आश्रय देणारी गुणमयी नारायणी तुम्हाला नमस्कार असोत. आजच्या भागात आपण शक्तीच्या एकशे आठ सिद्धपीठांबद्दल जाणून घेणार आहोत. देवी भागवत पुराणात व्यास ऋषी जन्मेजयाला शक्तीच्या सिद्धपीठांबद्दल सांगतात की या सिद्धपीठांच्या नावांचे श्रवण केल्याने सुद्धा मनुष्य पापातून मुक्त होऊ शकतो. तदनंतर वेदव्यास म्हणतात की हे राजन, मी तुला या सिद्धपीठांची नावे सांगतो, ती नावे एकाग्र चित्ताने ऐक. वाराणसीत विशालाक्षी, नैमिषारण्यात लिंगधारिणी, प्रयागे ललिता स्थित, तर गंधमादन पर्वती कामुकी, मानसक्षेत्री कुमुदा, दक्षिणेत विश्वकामा, तर उत्तरेत भगवती विश्वकामा प्रपूरणी, गोमंतावर गोमती, मंदराचलावर कामचारिणी, चैत्ररथात देवी मदोत्कटा, तर हस्तिनापुरात जयंती, कान्यकुब्ज क्षेत्रात गौरी, तर मलयाचलावर रंभा म्हणून देवीला संबोधले गेले आहे. एकाम्रपीठात कीर्तिमती, विश्वापीठात विश्वेश्वरी, तर पुष्कर क्षेत्रात पुरुहूता नावाने देवी प्रसिद्ध झाल्या. केदारपीठात सन्मार्गदायिनी, हिमवनपीठात मंदा, तर गोकर्णपीठात भद्रकर्णिका ही नावे देवीची झाली आहे. स्थानेश्वर पीठात भवानी, बिल्वपीठात बिल्वपत्रिका, श्रीशैल क्षेत्रात माधवी, तर भद्रेश्वर क्षेत्रात भद्रा या नावाने देवी प्रसिद्ध आहेत. वराहपीठात जया, कमलालय पीठात कमला, रुद्रकोटी क्षेत्रात रुद्राणी, तर कालपीठात काली. देवींना शालिग्राम पीठात महादेवी, शिवलिंग क्षेत्रात जलप्रिया, महालिंग पीठात कपिला, तर माकुट क्षेत्रात मुकुटेश्वरी, मायापुरीत कुमारी, संतानपीठात ललितांबिका, गया क्षेत्रात मंगला, तर पुरुषोत्तम पीठात विमला म्हणून संबोधले गेलेले आहे. सहस्त्राक्ष पीठात उत्पलाक्षी, हिरण्याक्ष पीठात महोत्पला, विशाखापुरीत अमोघक्षी, तर पुंडरवर्धन पीठात पाडला, सुपार्श्वमध्ये नारायणी, चित्रकूटात रूपसुंदरी, विपुल क्षेत्रात विपुला, मलयाचलावर भगवती कल्याणी, सह्याद्री पर्वतावर आई एकवीरा, तर हरिश्चंद्र पीठात चंद्रिका, रामतीर्थ पीठात रमणा, यमुना क्षेत्रात मृगावती, कोटीतीर्थ क्षेत्रात कोटवी, तर माधववनात सुगंधा, गोदावरी क्षेत्रात त्रिसंध्या, गंगाद्वार क्षेत्रात रतिप्रिया, शिवकुंड क्षेत्रात शुभानंदा, देविका तटपीठात नंदिनी, द्वारकेत रुक्मिणी, तर वृंदावनात राधा, मथुरेत देवकी, पाताळ क्षेत्रात परमेश्वरी, चित्रकूट क्षेत्रात सीता, विंध्याचल पर्वतावर विंध्यवासिनी, करवीर क्षेत्रात महालक्ष्मी, विनायक क्षेत्रात देवी उमा, वैद्यनाथ धाम येथे आरोग्या, महाकालपीठात माहेश्वरी, उष्णतीर्थात अभया, तर विंध्याचल पर्वतावर नितंबा, मांडव्य पीठात मांडवी, तर माहेश्वरपुरीत देवी स्वाहा या नावाने देवी विख्यात आहेत. नंद क्षेत्रात प्रचंडा, अमरकंठ पीठात चंडिका, सोमेश्वर पीठात वरारोहा, प्रभास क्षेत्रात पुष्करावती, सरस्वती तीर्थात देवमाता तर तट नावाच्या पीठात पारावारा या नावाने देवी प्रसिद्ध झाल्या. महालय पीठात महाभागा, पयोफणी क्षेत्रात पिंगलेश्वरी, कुलशौच तीर्थ क्षेत्रात सिंहिका तर कार्तिक क्षेत्रात अतिशांकरी, वर्तक तीर्थात उत्पला, सुभद्रा आणि शोणाच्या संगमावर लीला, सिद्धवनात माता लक्ष्मी तर भरताश्रम तीर्थात अनघा, जालंधर पर्वतावर विश्वमुखी, किष्किंधा पर्वतावर देवी तारा, देवदारुवनात पुष्टी तर काश्मीर प्रदेशात मेधा, हिमाद्री पर्वतावर देवी भीमा, विश्वेश्वर क्षेत्रात तुष्टी, कपालमोचन तीर्थ येथे शुद्धी तर कायावरोहण तीर्थात माता, शंखोद्धार तीर्थात धरा तर पिंडारक तीर्थात धृती या नावाने देवी प्रसिद्ध झाल्या. चंद्रभागेच्या तीरी कला, अचोद नावाच्या क्षेत्रात शिवधारिणी, वेणा नदीच्या तीरी अमृता, बद्रिका वनात उर्वशी, उत्तर कुरुक्षेत्रात औषधी तर कुशद्वीप क्षेत्रात कुशोदका, हेमकूट पर्वतावर मन्मथा, कुमुदवनात सत्यवादिनी, अश्वतीर्थात वंदनीया, वैश्रवणालय क्षेत्रात निधी, वेदवदन क्षेत्रात गायत्री, भगवान शंकराच्या सन्निकट पार्वती, देवलोकात इंद्राणी, ब्रह्मलोकात सरस्वती, सूर्याच्या प्रतिबिंबात प्रभा तर मातृकांमध्ये वैष्णवी, सतीमध्ये अरुंधती, रामाप्रभृती अप्सरांमध्ये तिलोत्तमा नावाने देवी विख्यात झाल्या. तर सर्व प्राण्यांच्या चित्तात नेहमी राहणाऱ्या शक्तीला ब्रह्मकला म्हणून संबोधतात. devibhagwatpuran आतील स्कंद सातवा यातील अध्याय तीस मध्ये या शक्तीच्या सिद्धपीठांबद्दल संदर्भ येतो. तर मंडळी, तुम्हाला याबद्दल माहीत होते का? कमेंटमध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूच आणखी एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय श्रीराम.